मित्रांनो, आपल्या मीटरमध्ये ना एक ब्ल्यू कलरची लाईट असते, निळ्या कलरची. हे दाखवतो तुम्हाला, ते वाले मीटरमध्ये असते. तर ही लाईट लागते बघा हाय बीमचा यूज केल्यास. आता आपण लो बीमवरती आहेत, आता हाय बीमवरती. हाय बीमवरती आपल्याला रस्ता दिसतोय का? नाही दिसत रस्ता. उजेड पूर्ण असा पांगला जातो समोरच्या साईडला, पूर्ण असा म्हणजे स्प्रिट होत होतो. तर हे बघा, इथं लो बीमवरती रस्ता दिसतो, हाय बीमवरती रस्ता नाही दिसत. हां, आपल्याला रोडच्या आजूबाजूच्या वस्तू थोडंसं व्यवस्थित दिसायला मदत होते हाय बीममुळं, आणि लो बीम असेल तर आपल्याला रस्ता दिसायला मदत होते. तर याच्यामध्ये होतं काय मित्रांनो, ज्यावेळेस आपण सिटीमध्ये ज्यावेळेस चालतो ना, तर त्यावेळेस आपल्याला आवश्यकता नाही आहे की आपण हाय बीमवरती चाललं पाहिजे. आपण हायवेजवरती आपण हाय बीमवरती चालू शकतो, पण तो पण डबल असेल तर. सिंगल असेल तर तुम्ही हाय बीमचा वापर करूच नका. त्यानं होतं काय माहिती आहे का, सर्वजणांनी जर हाय बीमचा वापर केला तर आता जसं पाहिलं आपण की <clears throat> हाय बीमचा उजेड हा रस्त्यावरती न पडता आजूबाजूला पडतो, म्हणजे थोडासा पसरवून पडल्यासारखा पडतो. तर हे बघा, यांनी हाय बीम लावली म्हणून मी पण लावली, तर दोघांनाही या गोष्टीचा त्रास होतो. मग आता मी लो बीम केली. तर याच्यात होतं काय मित्रांनो माहिती आहे का, ज्यावेळेस आपण गाडी चालवतो ना तर खड्डे दिसत नाहीत आपल्याला. आपल्याला आजूबाजूचं भरपूर दिसेल पण खड्डा नाही दिसणार. आणि मेन महत्त्वाचं आपल्याला रोडच बघायचा असतो. स्पीड जर मेंटेन असेल तर आपल्याला हाय बीमच्या लाईटची गरज नाही पडणार आणि बऱ्यापैकी आपल्याला लो बीमवरतीच रस्ता दिसतो, रस्ता दिसण्यास मदत पण होते. आता हे बघा, चायना बल्ब एक आलेत ना, त्यांचा वापर नका करू मित्रांनो, ते समोरच्याच्या एक्झॅक्ट डोळ्यात लागतात. कधी कधी कोणी ड्रायव्हिंग करताना लेट नाईट तर त्याला झोप पण असते, तर ते लाईट्स ज्यावेळेस लागतात ना त्याच्या डोळ्यात, तर त्याचं लक्ष पूर्ण लाईटकडे जातं आणि तो त्या साईडला वळला जातो मग, आणि त्याच्यामुळं सगळ्यात मोठा जो ॲक्सिडेंट होतो तो त्याच्यामुळेच होतो. आणि कधी कधी बघा, आपण आपल्या फॅमिलीला घेऊन जातो, कधी आपण बऱ्यापैकी हे बघा आता यांनी किती लाईट्स लावलेत. कधी कधी ना कधी आता तुमचं आपलं वय बघा 30, 35, 25 असं असेल तर आपली मोठी बहीण असेल ना, तर तिला कधी विचारा बाळंतपणाच्या अगोदर ते गरोदर असताना कधी गाडीत घेऊन जात असताना इकडं तिकडं हॉस्पिटलला, त्यावेळेस जर गाडी जोरात आदळली रस्त्यावरती खड्ड्यामध्ये, तर मग तिला विचारा त्याचा त्रास जो होतो तिला, तो त्रास तिला विचारा खरंच. आणि होता होईल तेवढं मित्रांनो हायबीमचा वापर करू नका, हे चायना बल्बचा वापर करू नका. हे बघा किती बल्ब लावले चायना बल्ब, नका लावू रे, कशाला, काय गरज काय आहे या चायना बल्बची? आता हे ट्रॅव्हल्सवाले हे तर सिंगल रोडवरती पण हे बल्ब बंद करत नाहीत, छोट्या गाड्यांना त्रास होतो. आणि माझं पोलीस प्रशासनाला, वाहतूक प्रशासनाला हे एक विनंती आहे की अशा लोकांवरती कारवाई करा तुम्ही, जे चायना बल्ब लावतात, जे पांढऱ्या कलरचे प्रोजेक्टर लाईट्स लावतात, त्या लोकांवरती खरंच कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे. जर मित्रांनो तुम्हाला योग्य वाटत असेल तर हा व्हिडिओ शेअर करा.